कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरानं कृषी क्षेत्रात परिवर्तन घडून येऊ शकतं, असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलंय. ऊस, कापूस, सोयाबीन, तांदूळ, कांदा आणि मका या 6 पिकांसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा कसा उपयोग करता येईल यासाठी आज पुण्यात बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. नव्या तंत्रज्ञानामुळे शेतीचा कस वाढू शकतो, खत पाणी यांची बचत होऊ शकते, एकूणात कमी खर्च आणि संसाधनात अधिक चांगलं पीक घेणं शक्य होऊ शकतं, परिणामी शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल असं पवार म्हणाले. या दृष्टीनं अर्थसंकल्पात 500 कोटी रुपयांची तरतूद केली आहेच, आणखी गरज भासली तर तीही दिली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं.
कृत्रिम बुद्धिमत्ता आणि ऊस उत्पादन वाढ त्याच्याबद्दल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आता तुमच्याही क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा समावेश झालेला आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आणि आता हे सगळीकडे जगामध्ये सर्व क्षेत्रामध्ये त्याचा वापर करायला अनेकांनी सुरुवात केलेली आहे. तर आपल्या राज्यामध्ये हा प्रकल्प राबवत असताना आम्ही साधारण 6 पिकं निवडलेली आहेत. त्यामध्ये ऊस, कापूस, सोयाबीन, त्याच्यानंतर पॅडी म्हणजे भात, कांदा आणि मका अशी साधारण 6 पिकं आम्ही त्याच्यामध्ये घेतलेली आहेत.
सरकारच्या विविध योजनांचा पुणे जिल्ह्यातल्या कामगिरीचा आढावाही त्यांनी घेतला. यात सौरपंप, सौर घर, प्रधानमंत्री आवास योजना, पिंक ई रिक्षा आदी योजनांचा समावेश होता. यावेळी Ajit Pawar यांच्या हस्ते महिलांना पिंक ई रिक्षांचं वाटप करण्यात आलं. या योजनेतून महिलांना सक्षम केलं जाईल असं पवार म्हणाले. लाडकी बहीण योजना बंद होणार